नमस्कार. आज आपण ध्यान या विषयावरती चिंतन करणार आहोत. यापूर्वी सुषुप्ती म्हणजे झोप आणि स्वप्न या दोन्ही अवस्थेबद्दल मी व्हिडिओ तयार करून आपल्या यूट्यूबच्या माध्यमातून तुमच्यासमोर ठेवले होते. पण आज या ध्यानयोगावर बोलण्यामागचं कारणही तितकंच महत्त्वाचं आहे. ध्यानयोगावरती अनेक ग्रंथ आणि खूप मोठं साहित्य आपल्याजवळ उपलब्ध आहे, पण आजच्या वर्तमान स्थितीमध्ये याची उपयुक्तता कशी आहे हे जाणून घेणं अत्यंत महत्त्वाचं आहे. म्हणून मला असं वाटते की तरुण मुलामुलींनी या गोष्टीला विशेषत्व करून जर समजून घेण्याचा प्रयास केला तर तो त्यांच्या उत्कर्षासाठी आणि आनंदी जीवनासाठी उपयोगी ठरू शकतो. याचं झालं असं की माझ्याजवळ एक तरुण मुलगा आला आणि या तरुण मुलाने मला असं म्हटलं की महाराज, तुमचं प्रवचन मी ऐकलं, पण माझा एक प्रश्न आहे. म्हटलं विचारा. म्हटले प्रश्न असा आहे की मी रोज झोपतो, सकाळी उठल्याच्या नंतर फ्रेश होऊन उठतो आणि माझ्या कार्याला लागतो, पण हल्ली काही दिवसांपासून मी यूट्यूबच्या किंवा वेगवेगळ्या याच्यातून meditation अर्थात ध्यानाच्याबद्दल काही जाणून घेतो आहे आणि तसा करण्याचा प्रयासही करतो आहे. पण वारंवार माझ्या मनामध्ये एक शंका अशी येते की मी पुरेशी झोप घेतल्याच्या नंतर जर सकाळी मला व्यवस्थित <clears throat> उत्साह वाटतो किंवा मी फ्रेश असतो, तर याच्या व्यतिरिक्तसुद्धा या ध्यानाची काय आवश्यकता आहे किंवा काय हे meditation केलं पाहिजे हे मला समजून घ्यायचं आहे. त्याचा प्रश्न मला फार आवडला आणि अशी जिज्ञासा असेल, ही जाणून घेण्याची इच्छा असेल तर खरंच या meditation चा, ध्यानाचा छान उपयोग करून घेता येईल. ही गोष्ट अशी आहे की सुषुप्ती म्हणजे झोप, निद्रा. जेव्हा आपण झोपतो आणि झोपल्याच्या नंतर पुरेशी झोप झाल्यावर जेव्हा सकाळी उठतो तर तो दिवसभर काम केल्यामुळे आपल्या शरीराला जो थकवा आलेला असतो, जी झीज झालेली आहे, त्या याला भरून काढण्यासाठी त्या झोपेचा आपल्याला उपयोग होत असतो. ह्या झोपेचा हा संबंध आहे. आणि पुन्हा आपण दुसऱ्या दिवशी तीच क्रिया पुन्हा उत्साहाने करत राहतो. पण झोपेमध्ये आणि ध्यानामध्ये हा एक फरक आहे की शरीराला आलेला थकवा घालवण्यासाठी झोप किंवा निद्रा, सुषुप्ती ही अवस्था आहे. पण आज वर्तमान स्थितीमध्ये तरुण मुलांना जे बौद्धिक श्रम करावे लागतात, जो त्यांच्यावर ते मानसिक तणाव येतो, तर त्यांना तो पुरेसा आराम जर मिळायचा असेल तर हे meditation, हे ध्यान याच्यासाठी एक उत्तम सोल्युशन, उत्तम औषध आहे. त्याच्यातून तुम्ही तणावमुक्त होऊ शकता. ही झाली प्राथमिक गोष्ट. पण याच्यात आणखीन एक महत्त्वाचं रहस्य असं आहे की प्राकृतिक दृष्टीने या शरीराचा जर विचार केला तर दिवसभर आपण जी एनर्जी, आपली शरीरातली ऊर्जा जी कामामध्ये घालवतो ती भरून काढण्यासाठी अन्न, पाणी अशा माध्यमातून आपण ती पुन्हा ग्रहण करत असतो. पण अशाच पद्धतीची ऊर्जा मनाला किंवा बुद्धीला जर मिळवून द्यायची असेल तर ती अशा माध्यमातून मिळेल का किंवा मिळते का, असा एक प्रश्न आहे. म्हणून एक लक्षात घ्या की या चराचरामध्ये, विशेषत्व करून आकाशतत्वामध्ये विद्यमान असलेली ही जी ऊर्जा आहे ही ग्रहण जर केली गेली आणि त्या ऊर्जेचा उपयोग आपल्याला जर करता आला, म्हणजे ग्रहण करणे, तिला स्टोअर करणे आणि त्याचा विनियोग करणे, उपयोग करणे, हे सूत्र जर आपल्याला जमलं तर याचा खूप छान उपयोग आपल्या निरामय उत्तम आयुष्यासाठी करता येणं शक्य आहे. म्हणून हे ध्यानयोग म्हणजे नेमका काय आहे, हे ध्यान म्हणजे नेमकं कसं असते, याच्याविषयी थोडीशी प्राथमिक चर्चा आपण करूया. काय असते की जसं आपण सहज बसलो आहे, डोळे बंद केले आहे, शांततेने बसलो आहे, याला आपण असं समजतो की मी meditation करतो आहे, ध्यान करतो आहे. पण वास्तविक पाहता ही ध्यानाची एक प्राथमिक क्रिया आहे. ध्यान याच्या व्यतिरिक्त आहे आणि याच्यामध्ये जे रहस्य दडलेलं आहे ते तरुणांनी अवश्य समजून घ्यावं. ते असं आहे की बघा, ज्या वेळेला एखादी व्यक्ती ध्यान करतो तर त्या ध्यान अवस्थेमध्ये आपली जी जागृत अवस्था आहे ती जागृत अवस्था आपल्याला आतमध्ये न्यायची आहे आणि ती हे शरीर करू देत नाही, ही समस्या आहे. कारण तुम्ही एक वेळा जर झोपलेले आहात तर झोपेमध्ये तुम्ही जागे राहू शकत नाही आणि जर झोपेत जाग येते आहे किंवा झोपेत जागृती अवस्था जर प्राप्त होते आहे तर ते आपल्याला स्वप्न पडलेल्या अवस्थेत घेऊन जाईल. म्हणजे जागृतीत ध्यान अवस्था हा एक मोठा प्रश्न आहे. सुषुप्तीमध्ये म्हणजे झोपेमध्ये स्वप्न अवस्था येऊ शकते, पण ध्यान अवस्थेमध्ये जागृती कशी ठेवावी? एक निर्विकार स्थिती, कोणत्याही प्रकारचा विचार नाही, थॉटलेस. आणि असं जर meditation जर मला करायचं असेल ज्याच्याने माझ्या मेंदूला, माझ्या मनाला, माझ्या बुद्धीला, या सगळ्या गोष्टीला आलेला जो तणाव, खिचाव आहे तो रिलॅक्स आणि शांत होऊन ती बुद्धी आणखीन सतेज, ऊर्जावान होईल, हे सूत्र याच्यातून मला मिळते. म्हणून नेमकं काय करावं? जर मी ध्यान अवस्थेत बसलेलो आहे आणि मला त्यावेळेला काय काय अडचणी येतात बघा. एकतर अनेक विचार माझ्या डोळ्यासमोर येतील, डोक्यात सारखं विचारांचं थैमान राहील आणि मला शांत बसता येणार नाही. म्हणून काही लोक कोण्या एखाद्या विचारावर किंवा एखादी अशी मूर्ती असेल जी किंवा एखादा असं दृश्य असेल ज्याच्यावर आपण ध्यान करणार आहोत, ते डोळे बंद करून ते आठवणे आणि तेच चित्र साकार करणे, त्या एका याच्यावर ते स्थिर होणे, ही एक ध्यानाची पद्धत आहे. काही लोक ध्यानासाठी त्राटकाचा उपयोग करतात की एखादा दिवा समोर ठेवलेला आहे, एखादी मूर्ती समोर ठेवलेली आहे आणि त्याच्यातून ते ध्यान साधण्याचा प्रयत्न करत असतात. असे ध्यानाचे वेगवेगळे प्रकार आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात जे उपलब्ध आहे. पण आपली अडचण एक आणखीन आहे की यूट्यूबच्यामध्ये अशा अनेक विद्वान लोकांचे ह्या विषयावरती भाष्य आहे, पण आपण काय करतो की एखादा व्हिडिओ आपण त्या दृष्टीने पाहायला घेतला, एक 2 मिनटं पाहतो आणि आपण आपलं मत बनवतो आणि त्याला पुन्हा लगेच बंद करतो किंवा पुढचा दुसरा सर्च करतो. पण जोपर्यंत तुम्ही एखादी गोष्ट नीट समजून घेत नाही, तिच्यातलं सिद्धांत तत्व जाणून घेत नाही, तोपर्यंत ती गोष्ट मला साध्य होणं कठीण असते. म्हणून हा एक प्रयास आहे की या ध्यानयोगामध्ये ही जी अवस्था आहे ही आपण आता क्रमाक्रमाने लक्षात घेऊ. जसं मी ध्यान करायला बसलेलो आहे आणि या ध्यानामध्ये माझ्या शरीराला म्हणजे त्या सुषुप्तीमध्ये न जाता पण अशी निर्विकार स्थिती यावी. जसं मी आत्ताच सांगितलं की जर अशी निर्विकार स्थिती झोपेत होत असेल तर तिथे ती स्वप्नावस्थेकडे घेऊन जाऊ शकते, पण जर ही ध्यान अवस्था आणि त्याच्यात जागृती जर प्राप्त झाली तर ती आपल्याला सत्याचं दर्शन करून देते आणि ह्याच सत्याच्या दर्शनासाठी योगी हे सतत ध्यान करत असतात. हा आध्यात्मिक मुद्दा झाला. पण आता मी तुम्हाला याच्यातलं रहस्य सांगतो, ते तुम्ही ध्यानात घ्या. एक उदाहरण बघा, आपली मधमाशी आहे. मधमाशी जर आजूबाजूला त्या मधमाशीच्या अवतीभोवती जर जांभुळाचे झाडं असतील आणि त्या जांभुळाच्या फळातून ती जर मध गोळा करत असेल तर तिने ते गोळा केलेलं मध मधुमेह अर्थात डायबिटीससाठी उपयोगी ठरते. पण तीच मधमाशी जर ऊसाच्या मळ्याजवळ असेल, त्याच्यातून ती रस ग्रहण करत असेल, मध ग्रहण करत असेल तर ते त्याच्यासाठी उपयोगी ठरेल असं सांगता येत नाही. म्हणून एकच मधमाशी पण कुठून काय ग्रहण करते आहे त्याच्यावरती त्या मधाची उपयुक्तता जशी ठरते त्याचप्रमाणे या ध्यानामध्ये सुद्धा एक विविधता आहे. तुम्ही ध्यान कशासाठी करता आहे, कोणती ऊर्जा तुम्हाला नक्की हवी आहे, या ब्रह्मांडामध्ये अशा ह्या सगळ्या ऊर्जा विद्यमान आहेत आणि या ऊर्जा मला ग्रहण करण्याची जर हे असेल तर त्याच्यासाठी मी नेमकं काय केलं पाहिजे याचा मी एक तुम्हाला सोल्युशन, एक त्याचा प्रयोग या ठिकाणी सांगणार आहे जो अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. म्हणून सुरुवातीला आपण सरळ ध्यानयोग आणि ध्यानाची प्रक्रिया समजून घेऊ. ध्यान करत असताना साधारणपणे एकांत असावा, आजूबाजूला तुमच्या कुठल्या प्रकारच्या वस्तू किंवा व्यक्तिवावर, मुलांचा गोंगाट अशा पद्धतीचा नसावा. आपण आपला शरीराचा कोणताही भाग जमिनीला स्पर्श होणार नाही अशा पद्धतीचं आसन निवडावं. आसनामध्ये काही लोक कांबळाचं आसन घेतात, काही मृगाजीन घेतात, काही व्याघ्रांबर घेतात, असे वेगवेगळ्या आसनांचे प्रकारही आहेत. पण तितक्या याच्यात न जाता एक दर्भ जो मिळतो, दर्भाचं दर्भासन पण मिळते, पण मी म्हणेल की साध्या दर्भाच्या काड्या एक प्रकारचं गवत आहे जे श्राद्ध पक्षात वापरलं जाते, सहज बाजारामध्ये उपलब्ध आहे. त्याच्या मोकळ्या काड्या जरी तुम्ही खाली जमिनीवर अंथरल्या, जी जागा खोल नाही, उंच नाही, अगदी सखल आहे, सपाट आहे, अशा जागेवरती एक श्वेत म्हणजे पांढऱ्या वस्त्राची सुंदर घडी तुम्ही त्याच्यावरती घाला. तुम्हाला जमिनीपासून जास्ती उंच होऊ नये त्याच्यासाठी कांबळ जरी तुम्ही ठेवत असाल तर त्या आधी कांबळ आणि मग त्याच्यावर पांढऱ्या वस्त्राची घडी ठेवा, असंही तुम्ही करू शकता. पण त्याचं माप हे असंच असलं पाहिजे की आपल्या शरीराचा कोणताही भाग तिथे लागू नये. याच्यासाठी की जशी विद्युत शक्ती ही आर्थिंग म्हणून आपण जशी जमिनीत उतरवतो तशा पद्धतीचं हे स्टोरेज ऑफ the energy जे ध्यानाच्या माध्यमातून तुम्हाला प्राप्त होणार आहे ते अर्थिंग होऊन जाऊ नये किंवा ती खाली न्यूट्रलाइज होऊन जाऊ नये याच्यासाठी हे आसन महत्त्वाचं ठरते. मग ह्या अशा पद्धतीच्या आसनावर बसून मी कसं आसन करावं, तर साधारणपणे आपल्याला आपल्या शारीरिक क्षमतेप्रमाणे पद्मासन शक्य असेल तर पद्मासन, किंवा तुम्ही सहज सहजासनात बसलात तरी ते उत्तम ध्यान होऊ शकते. अशा पद्धतीने तुम्ही ध्यानाला बसा. आणि आता ध्यानाची निवड करताना म्हणजे जागेची निवड करताना तुम्ही हे बघा की तुम्हाला कोणत्या प्रकारची ऊर्जा हवी आहे या पंचमहाभूतातल्या तत्वांची, किंवा <coughs> व्याप्त किंवा मला तणाव, स्ट्रेस, उच्च रक्तदाब, मधुमेहासारख्या या सर्व याच्यातून हे होत असेल तर तुम्ही एकांतात जा, बाहेर निसर्गरम्य वातावरणात जा. जसं मी आत्ता या ठिकाणी बसलो आहे, वरती असं आकाश आहे आणि सुंदर अशा ठिकाणी मी बसलेलो आहे. तर अशा मोकळ्या वातावरणात जर तुम्ही बसलात तर ते सुद्धा तुमच्यासाठी उपयुक्त जागा असू शकते. पण वेळेच्या आणि याच्या अभावाने तुम्ही घरामध्ये जरी बसलात तरी तिथे मात्र कमीत कमी एकांत ठेवा. आणि या सगळ्या ऊर्जांच्या दृष्टिकोनातून जवळ एखादं तुळशीचं झाड जे तुमच्या डोळ्यासमोर असणार नाही पण बाजूला कुठेतरी वेगळ्या ठिकाणी त्या रूममध्ये असेल, असं एखाद्या कुंडीमध्ये छोटासा वृक्ष तुम्ही तिथे ठेवू शकता. त्याच्यामध्ये तुम्हाला फार मोठी ऊर्जा त्याच्यातून मिळू शकते, ती तुमच्या ध्यानासाठी उपयोगी होऊ शकते. जसं बोधिवृक्षाखाली बुद्धांना ज्ञान झालं, तसं तुम्ही पिंपळ आहे, वड आहे, औदुंबर आहे, दत्ताचं स्थान, या वृक्षांच्या खाली या लोकांना ही ऊर्जा त्या ठिकाणी मिळालेली आहे. म्हणून तुम्ही अशा बाहेर निसर्गरम्य वातावरणात जाऊन तिथे जर मोठा वृक्ष असेल आणि त्याच्या खाली बसून तुम्ही ध्यान करत असाल तेही उपयुक्त ठरू शकते. या सगळ्या अशा वेगवेगळ्या गोष्टी आहेत. म्हणून माझी कोणती ऊर्जा आणि मला काय प्राप्त करायची आहे याची एक निवड आणि त्याच्यानंतर ध्यान. मग चला, हा एक खूप मोठा विस्तृत विषय आहे की अशा याच्यामध्ये मला वेगवेगळ्या पद्धतीच्या ध्यानांची निवड करताना मी कोणत्या ध्यानासाठी कोणत्या वृक्ष, कोणत्या पद्धतीची स्थान, या सगळ्या गोष्टी <coughs> तुम्हाला सांगता येतील आणि त्या प्राप्तही करून घेता येतील. पण ही पहिले ध्यानाची पद्धत आपण समजून घेऊ की ज्यावेळेला तुम्ही ध्यानाला बसताय तर मूळ मुद्दा असा आहे की आपल्या ध्यान पद्धतीमध्ये आपल्याला एकदा निर्विकार स्थितीमध्ये जे आतमध्ये जागृती न्यायची आहे तर हे शरीर, हे इंद्रिय असं करू देत नाही. आणि असं करायला गेलं तर त्या ध्यानाच्या ऐवजी आपल्याला झोप लागण्याची जास्ती शक्यता आहे किंवा विचार भरकटण्याची शक्यता जास्ती असते. म्हणून अशा वेळेला तुम्ही एका मंत्राची निवड करा जो तुमच्या आवडीचा असेल, तुमच्या आराध्याचा असेल, ज्याच्यावरती तुम्ही <coughs> हे ध्यान आरंभ कराल. रामकृष्ण हरी असेल, ओम नमो भगवते वासुदेवाय असेल, अशा वेगवेगळ्या मंत्रांची तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे निवड करा. सुरुवातीला मंत्राचा जप आरंभ केल्याच्या नंतर तुम्हाला ध्यान लागण्यासाठी तो मंत्र उपयुक्त ठरू शकतो. पण हा जप म्हणजे ध्यान नाही. हे त्या शरीराला कोणत्याही प्रकारचा पता न लागू देता आतमध्ये आपल्याला प्रवेश करता येण्यासाठी या मंत्राचा तुम्ही उपयोग करू शकता. आणि या मंत्राच्या नंतर जी अवस्था प्राप्त होते ती ध्यान आहे. जसं झोपेच्या आधीची अवस्था आणि झोप लागल्यानंतरची अवस्था या दोनमधली जसा फरक आहे तसा हा मूलभूत फरक आहे. आणि हा अशा पद्धतीचं ध्यान तुम्ही केल्याच्या नंतर ज्यावेळेला तुम्ही आतमध्ये जातात त्यावेळेला तिथे जो संपर्क होतो तो महत्त्वाचा असा आहे की जसा दिव्याने दिवा पेटवून घ्यावा आणि तो दिवा प्रज्वलित व्हावा, तसं आपलं मन, आपली बुद्धी, आपला चित्त, आपला अहंकार, अंतःकरण हे त्या ठिकाणी प्रकाशित होते. आणि अशा प्रकाशित झालेल्या चतुष्टयामध्ये, अंतःकरणामध्ये जी ऊर्जा आपल्याला प्राप्त होते, जशी सूर्यामुळे जगताला ऊर्जा प्राप्त होते तशी या ध्यानामुळे या आकाशमंडलामध्ये असलेल्या पंचमहाभूतासहित असलेल्या सर्व ऊर्जांची शक्ती आपल्याला या ठिकाणी प्राप्त होते आणि आपण एक उत्कृष्ट यशस्वी जीवन जगण्यामध्ये यशस्वी होतो आणि आपल्याला जीवनाचा निखळ आनंदसुद्धा घेता येतो. म्हणून माझी तुम्हा सर्वांना विनंती आहे की या ध्यानयोगाचा लाभ घ्या आणि अशा पद्धतीचं ध्यान करा. बघा, या तरुण वयामध्ये सुद्धा तुम्हाला आपल्या निरामय जीवनाचा आनंद घेता येणं यामुळे शक्य होणार आहे. याचं ज्वलंत उदाहरण जर तुम्हाला बघायचं असेल तर स्वामी विवेकानंद, ज्यांनी या ध्यानाचा उपयोग आत्मिक आणि जागतिक विकासाच्या दृष्टीने सुद्धा केला, असं तेजस्वी जीवन आपलं बनो ही प्रार्थना करून इथे थांबतो. जय श्रीनाथ.
आपले काही प्रश्न किंवा शंका असल्यास आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये कळवा आणि Jiwanopanishad या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.